डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या माणसाने खऱ्या अर्थाने या जगामध्ये जर गरीब दुर्बल या लोकांची जर प्रगती करावा म्हणून तो आरक्षण टाकला ना, त्यातला माझा नंबर लागला, जिल्हा परिषद निवडून आलो. निवडून आल्यानंतर मग तिथं दादा आहे. आता दादा कोण मी समजावा, दादा म्हणजे कोण? मोंगर मासा माहिती आहे का? मोंगर मासा कोणी इथं बघितलं का? मोंगर मासा एक असा आहे, तो जर आपल्या तल्यात असला तर आपल्या लोकांना खाऊन टाकतो. कोणाला? जाड मिशीचा मोंगर, आता समजून घ्या, एवढं नाव घेत नाही. दुसरा कोण आहे तिकडे? दादा आणि इकडे कोण आहे? मामा आहे. मामा पण त्याच आहे. करवाल्या शेट कुठंच दादा ना दिल्लीला गेले, मग तुझं काम आहे का? काय नाही काम. अरे खासदार निवडून झाले दहा वर्ष लोक शोधतात, मग कुठे असतो? आमच्या कातकऱ्यांच्या तिकडे तर घरच माहिती नाही. कुठं खासदार कुठं राहते? मी विचारला मुरबाडला, बोला आपला खासदार कुठे आहे? तो तर किसन कथोरे. अरे किसन कथोरे खासदार नाही बोलो, तो आमदार आहे. कोण आहे? म्हणजे एवढी आमची बेकारी कोणची. आता कातोडी भाषेमध्ये बोलू घ्या आता मग जरा मजा येईल थोडीशी, लिहा मग. म्हणून आम्ही निर्णय लिहिला, तीन कलमी कार्यक्रम नको. वीट भट्ट गेल्यावर काय विटा थापा. महाराष्ट्रामध्ये सांबरे साहेब कायदा करण्याची गरज आहे. अहो असा कोणता कामगार कायदा आहे तर ज्याला चार वाजता उठवले जातो, चार वाजता उठवले जातो. किती थंडी असो पाऊस असो काही नाही, उठ कामाला चल. हा कामगार कायदा मला माहिती नाही का? कामगार कायदा काय बोलतो? लोक तीन shift, A shift, B shift, night. मग याने एकच शिफ्ट कुठला? ते बदलणे गरजेचे आहे आपल्याला, आज कालाची गरज आहे ती. त्यामुळं मी सांगतो, आम्ही आता निर्णय लिहिला, कातकरी भाषेमध्ये बोला, माझा जरासा समजावा कोणाला तर ठीक आहे. अठरा बटन तट सतरा नंबरला शिलाईनी मशीन लाईट पेट इसा काम आहे ना, काय ना काय ना. आणि सांबरे साहेब इतका बुद्धिवंत, इतका नशीब ना का सत्तावीस उमेदवार असताना पण एक नंबरला बटन आणला, म्हणजे काम फिट. काय ना काय ना. तिथं मागं पुढे असतं तर ठीक आहे. इकडं आमना जी फुलवाला एक नंबरला, इकडं आमना साहेब पण एक नंबरला. कोण आहे साहेब? कमी नाही कोण, इकडे पण एक नंबर जा. कोण कोण? म्हणून आठला बटन तट कमला लाईट पेट इसानी आता वेगळा सतरा नंबरनी बटन पेट. काय पेट काय पेट? आणि मामा घ्या या ठिकाणी विवेक भाऊ पंडित अनेक संघटना, हे श्रमजीवी संघटना नाव कोणाला माहिती असेल तर आहेत ती. अरे पंचवीस वर्षे पन्नास वर्षे झाले राजा, एकच अजेंडा, ताई भाऊ मोर्चाला चला, काम होतील. अरे ते ठकलो ना मी कुठं वाट बघून बघून थकलो, केस पिकलं, पण कधी कामं झालीच नाही ना. आता ते तिकडे हा क यू पंडितने माग आणि कपिल पाटलाने माग काय सांग, ही सांग माणूस बेकार, आता बेकार घ्या. पंधरा वर्षे गरीब गाना काम करत ते निलेश भाऊ सांबरे नी म्हणजे निस्वार्थ, कधी एक कधी पुन्हा विचार नाही. समाजसेवेना वसा लिहिलेला माणूस, या माणसाला मतदान करणार. कातकरी समाज, ठाकूर समाज, वारली समाज, महादेव कोली, मल्हार कोली, आम्ही निर्णय घेतले साहेब यावेळेस वीस तारखेला एक नंबर ना बटन, सतरा नंबर ना शिलाई मशीन ना ती दाबल्या लाईट पेटी ना, चार तारखेने यांनी लाईट बंद होईल. जय जय महाराष्ट्र.